नमस्ते, माझं नाव सूरज भाऊसाहेब गुंजाळ. मी मालेगाव कॅम्प आणि मालेगाव शहर उपविभागाचा डी वाय एस पी आहे. आजची पत्रकार परिषद आपण मालेगावमधील पवारवाडी पोलीस स्टेशनने कुत्ता गोली अल्प्राझोलम टॅबलेट्सची जी कारवाई केलेली आहे एन डी पी एस कायद्याखाली, त्या संदर्भात घेत आहोत. तीन तारखेला तीन मेला आम्हाला एक इन्फॉर्मेशन प्राप्त झाली होती की एक इसम मालेगावच्या पवारवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील ग्यारा हजार खोली या ठिकाणी कुत्ता गोली विकण्यासाठी येत आहे. सदर संदर्भात आपण पोलीस पथक आणि दोन सरकारी पंच व इतर यंत्रणा घेऊन एक ट्रॅप लावला व त्या इसमाला आपण पकडले. त्याचं नाव आहे मोहम्मद अयाज निसार अहमद अन्सारी. त्याचं वय अठ्ठेचाळीस वर्ष आहे. तो जियाउद्दीन कंपाऊंड, निजामपुरा, भिवंडी इथला तो आहे. तर त्याच्याकडे ज्यावेळेस आपण त्याच्या अंगझडती घेतली तर त्याच्याकडे एक बॅग आपल्याला मिळाली. त्याच्यामध्ये शंभर कुत्ता गोळीचे पॅकेट्स आपल्याला प्राप्त झाले. एका कुत्ता गोळीच्या पॅकेटची किंमत आहे चारशे रुप चार हजार रुपये. अशा पद्धतीने ते चार लाख रुपयाचं एकूण मुद्देमाल होता. त्याच्यामध्ये एका पॅकेटमध्ये सहाशे गोळ्या असतात. अशा प्रकारे साठ हजार गोळ्या आपण घटनास्थळावरून रिकव्हर केलेल्या आहेत. आताच महाराष्ट्र सरकारने मे महिन्यामध्ये एम डी पी एसचा ड्राईव्ह चालू केलेला आहे, नशामुक्त महाराष्ट्र. तसेच आपल्या मालेगावमध्ये देखील तरुणाई नशाच्या आहारी गेलेली आहे आणि त्यांना प्रतिबंध करण्यासाठी मालेगाव पोलीस देखील नशे नशा प्रतिबंधक कारवाई करण्यासाठी कटिबद्ध आहे. त्यानुसार आतापर्यंत कुत्ता गोलीची मालेगावमधील ही सगळ्यात मोठी कारवाई आहे की एकाच इसमाकडून प्राप्त झालेली. मालेगावमध्ये तो ज्यांना कोणा सप्लाय करत होता त्याने मालेगावमध्ये ही मुद्देमाल कुठून घेऊन आला याबद्दल आपण सविस्तर चर्चा त्याच्यावर चौकशी करत आहोत. आपल्याला सध्या चार तारखेपासून आठ तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडीत आपण घेतलेला आहे. त्याने पुढील एका आरोपीचं नाव देखील सांगितलेलं आहे, परंतु तो सध्या ताब्यात नसल्याने आपण त्याचं नाव आज जाहीर करत नाही आहे. भविष्यात त्याला देखील आपण लवकरच ताब्यात घेऊ आणि यांचं एक मोठं नेटवर्क आपण उघडकीस आणू. सदर कारवाईमध्ये नाशिक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर, मालेगावचे अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू सर, तसेच पवारवाडीचे पोलीस निरीक्षक सुधीर पाटील आणि त्यांच्या गुन्हे प्रकटीकरणाचा स्टाफ, मग त्याच्यामध्ये राकेश उबाळे, संतोष सांगळे, नवनाथ शेलार, सचिन राठोड आणि राजेश सावळे यांनी खूप चांगली कारवाई केलेली आहे आणि आता आम्ही त्याचा तपास पुढे नेत आहोत. जय हिंद.